Sangli Latika Gandhi फाउंडेशनच्या वतीनं गुरुवर्यांचा सत्कार आणि रक्तदान शिबिर संपन्न. SANGLI शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणारे गुरुतुल्य गुरुवर्य आणि खरोखरच गोरगरीब, ज्यांना शिक्षण शिकायचं आहे, शिक्षणाची आवड आहे, अशा होतकरू मुलामुलींना शोधून काढून त्यांना मदत करण्याचे कार्य त्यांचेच गुरुवर्य करीत असतात. अशा प्रकारचे कार्य हे सगळेच गुरुजन हे काही समाजाला सांगून करत नसतात, परंतु अशा शैक्षणिक क्षेत्रात मोलाची कामगिरी बजावलेल्या गुरुवर्यांचा सत्कार लतिका फाउंडेशनने करण्यात आला. या पाठीमागील सर्व प्रेरणा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री कबीर मगदूम तसेच फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्री मनोज गांधी यांची आहे. फाउंडेशनचे अध्यक्ष श्री कबीर मगदूम यांनी याबाबतीत कठोर परिश्रम घेतले. त्यानंतर त्यांनी सदरचा गुरुवर्यांचा सत्कार आणि रक्तदान शिबिर यशस्वीपणे संपन्न केले. या प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष कबीर मगदूम यांनी प्रस्तावना करून फाउंडेशनचे उपक्रम सांगून लतिका गांधींचे कुटुंब देशकार्यात कसे सक्रिय होते याचे महत्त्व विशद केले. तर डॉक्टर रवींद्र होरा, प्राध्यापक पद्माकर जगदाळे, डॉक्टर विजयकुमार शहा, डॉक्टर लताताई देशपांडे आणि चिंतामणी सहस्रबुद्धे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. श्री विजय कडणे यांनी नेटके संयोजन आणि सूत्रसंचालन केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.